आई वडिलांना मारण्यासाठी सुरा घेऊन फिरणाऱ्या एका तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. आई वडील आपलं लग्न करून देत नाही म्हणून त्यांना ठार मारण्याच्या उद्देशानं धारदार सुरा हातात घेऊन फिरणाऱ्या एका तरुणाला अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अटक करत ताब्यात घेतलंय. राहुरी तालुक्यातील कुरणवाडी या ठिकाणी ही धक्कादायक घटना घडली आहे. राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गोपनीय माहिती मिळाली की एक तरुण त्याच्या आईवडिलांना ठार मारण्याच्या उद्देशाने हातात धारदार सुरा घेऊन फिरत आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने राहुरी तालुक्यातील कुरणवाडी येथे जाऊन पाहणी केली असता तेथे एक तरुण धारदार सुरा हाती घेऊन फिरत असल्याचं पाहायला मिळालं. पोलीस पथकाने त्यास मोठ्या शिताफीनं ताब्यात घेत अटक केली आणि त्याच्याकडून धारदार सुरा जप्त केला. पोलीस नाईक भगवान थोरात यांच्या फिर्यादीवरून संबंधित आरोपी तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला. तर पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे आई वडिलांचे प्राण वाचले. Bureau report, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.